नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतात, हिंदी महासागरात साधारणपणे या ठिकाणी आपल्याला एक तीव्र म्हणजे कमी दाब क्षेत्र म्हणू शकतो आपल्याला. तर याच्या अवतीभोवती ढगांची सुद्धा दाटी वाढत आहे आणि आपल्याला महाराष्ट्र आणि भारताच्या बहुतांश पट्ट्यामध्ये पावसाचं वातावरण होत आहे मित्रांनो. तर याचं प्रमुख कारण आहे मित्रांनो, साधारणपणे या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र आहे ना, तर बंगालच्या उपसागरात येणारे वारे दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र बहुतांश पट्ट्यामध्ये वारे सक्रिय होत आहे. आणि आपण नकाशाद्वारे पाहूया महाराष्ट्रात येणाऱ्या दिवसामध्ये कसं कसं प्रकारचा पाऊस असू शकतो. पुढील 5 दिवसाचा अंदाज असणार मित्रांनो हे. तर मित्रांनो, पुढील 5 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये पावसाचं वातावरण होत आहे मित्रांनो. तर <clears throat> Raigad, Pune, Ahilyanagar, Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon, Dhule, Nandurbar, Nashik, Palghar, Thane या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता बनत आहे. गारपीटसुद्धा होऊ शकते. काय होत आहे मित्रांनो, वरचे वारे आहे ते उत्तर भारताचे आणि बंगालच्या उपसागराचे वारे एकत्र येत आहे, त्याच्यामुळे हे या ठिकाणी पाऊस शक्यता जास्त बनत आहे आणि गारपीटसुद्धा होऊ शकते. आणि महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्याशा पावसाची शक्यता आहे, अन्यथा जास्त काही पाऊस दिसत नाही इतर भागामध्ये.